गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे शुक्रवार 6 डिसेंबर 2024, पंचमी आहे. आज गाणी जी लागली आहेत त्याच्यामध्ये इको साऊंड ऐकू येतोय, येत असेल कदाचित तुम्हाला. आज पर्यटक भरपूर आहेत. शुक्रवारीच कसे काय आलेत माहीत नाही, पण आलेत खरं. शुक्रवारी जनरली संध्याकाळी चालू होतात, पण आज सकाळीच चालू होले. सूर्योदय झाला आहे, नारळाच्या झाडात आहे. ओहोटी चालू आहे. मी आलो तेव्हा समुद्र अगदी थंड होता. आता थोड्याशा लाटा दिसत आहेत, बारीकशी ऍक्टिव्हिटी चालू झाली. नाही तर इतका थंड होता, काय आवाजच नव्हता. आत्ताच आवाज चालू झाला, पण ओहोटी चालू आहे. कधी येत आहे? आज 4:15ला पूर्ण भरती होती. आता 10:15ला, 10:30ला पूर्ण ओहोटी होईल.
बापरे, किती पर्यटक येतात काय म्हणजे गणतीच नाही त्याला. आणि एवढ्या सकाळी सकाळी चालू झालेले आहेत मच्छी घ्यायला बंदरात. राहतात दुसरीकडे आणि मच्छी घ्यायला इकडे हर्णे बंदरात येतात, किंवा रात्री निघालेले असतात, सकाळी सकाळी मच्छी घ्यायला येतात आणि 8:30 वाजता लिलाव चालू होत असतो. ही वेळ त्यांना माहिती असते नसते माहीत नाही, नसतेच बहुतेक, असते तर एवढ्या सकाळी सकाळी आले नसते. तर 8:30च्या अगोदर बाजारात काहीच नसतं, म्हणजे कुणीच काही विकत देत नाही. लिलाव चालू झाल्यानंतरच विक्री चालू होते आणि त्या लिलावात भाग घेण्याकरता ते लवकर येत असतात. आणि मजेशीर गोष्ट अशी असते की हल्ली ज्यांनी मच्छी विकत घेऊन ठेवली अशा कोळीणी सुद्धा लिलावात उभ्या राहतात आपल्या मच्छी घेऊन. जसं की आत्ता बोटीवरनं मच्छी आली आहे आणि ती मच्छी ती विकायला ताजी मच्छी म्हणून त्या उभ्या राहतात. बऱ्याच वेळा ती मच्छी महिना महिन्याची शिळी असते आणि फुगल्यामुळे जाडसर मोठी दिसत असते आणि बर्फात ठेवल्यामुळे ती कडक असते. त्याच्यामुळे जो अगदी जाणकार आहे त्यालाच ते कळतं की बाबा ही मच्छी चांगली नाहीये, नाहीतर नवीन माणसाला ती मच्छी खूपच अट्रॅक्टिव्ह दिसते. तर असे गंडवतात. तर तिथं खरेदी करायची एक पद्धत असते आणि लोक सुरमई, पापलेट, बांगडा ह्या माशांच्या मागे लागतात आणि सुरमई, पापलेट, बांगडा हे तिन्ही मच्छी हे पुण्या मुंबईपेक्षाही महागड्या भावात तिथं खरेदी करतात ताजे म्हणून, आणि बहुतेक वेळा त्यांच्या गळ्यात शिळी पडत असते. ही गंमत आहे. <laughs> म्हणजे ताजी घ्यायला येतात आणि शिळी घेऊन जातात, पुण्यापेक्षाही शिळी. पुण्यात अगोदर आठवडा 15 दिवसाची मच्छी येत असते पुण्यात. मुंबईत ताजी असते, पण पुण्यामध्ये जनरली शिळीच मच्छी येते. कमीत कमी 8 दिवसाची तरी असतेच असते. तर 8-15 दिवसाची मच्छी पुण्यात घेत असतो आपण, त्याच्यापेक्षाही शिळी मच्छी इथं लोक विकत घेतात, ही गंमत आहे. आणि पुण्यापेक्षा महागड्या भावात. भाव खूप चढे असतात इथले. पण लोकांना लक्षात येत नाही की जर इथली लोकल मच्छी घेतली, जसं ढोमा आहे, ढोमा भरपूर प्रमाणात मिळतो इथं. तर बांगड्यासारखाच हा मासा आहे, खायलाही तसाच आहे, पण चव उत्कृष्ट आहे त्याला, छान चव आहे. अर्थात बांगड्याची चव वेगळी आहे, याची चव वेगळी आहे. अजून बरेच लोकल मासे मिळतात, पण ढोमा इथं जास्ती प्रमाणात मिळतो. कोळंबी जास्ती प्रमाणात मिळतात, पण कोळंबी ताजी कशी आहे ओळखायचं माहीत असेल तरच इथं घ्यावी, नाहीतर घेऊ नये, नाहीतर घाण लागते खाताना सुद्धा. तर इथं या दोनच प्रकारची मच्छी भरपूर मोठ्या प्रमाणावर मिळते आणि बाकीची मच्छी आहे ही चुकून माकून मिळत असते. मिळतच नाही असं नाही, पण मिळत आज चुकून माकूनच मिळते. नंतर स्टिंगरे, ऑक्टोपस असेही मासे <laughs> लिलावात असतात. कधी कधी घोळ नावाचा मासा असतो, त्याचा एक एक पीस 2-2 हजार रुपयाला जातो. पीस हा, मासा नव्हे, कापलेला पातळ पीस असतो, साधारणतः 1 फूट बाय 1 फूट असतो तो, एवढा जाड मासा असतो. चला, संत समुद्राचा आनंद घ्या. ठेवतो मी आता. या इकडं थंडी पडायला परत सुरुवात झाली आहे. आत्ता प्लेजंट आहे, अर्थात दिवसभर ऊन खूप असतं. ते एक 2-4 दिवसामध्ये कमी होईल, त्याच्यानंतर मग छान वाटेल. म्हणजे मला वाटतं सोमवार मंगळवार नंतर हवामान छान होईल, त्यावेळेस फिरायलाही मजा येते, दिवसभर फिरता येतं. नाही तर आत्ताच्या वेळेस फिरायला गेलं की दमायला होऊन जातं. तरी या सोमवार मंगळवार नंतर एन्जॉय करू. चलो बाय, गुड डे. आजचा रविवारचा, शुक्रवारचा दिवस मस्त एन्जॉय करा.